नमस्कार, स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या Dwarkadhish Saree Centre या मराठी यूट्यूब चॅनलवर. सर्वप्रथम आमचा इंस्टाग्राम चॅनल आहे, यूट्यूब चॅनल आहे, त्याला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे जे नवीन नवीन साड्यांचे अपडेट्स आहेत, नवीन नवीन ऑफर लागलेले आहेत आपल्याकडे, पन्नास ते साठ टक्के डिस्काउंटचा मेगा जम्बो ऑफर लागलेला आहे. महाराष्ट्रातील सर्वात मोठा बिग सेल लागलेला आहे आपल्याकडे, पन्नास ते साठ टक्के डिस्काउंट चालू आहे, सत्तर टक्क्यापर्यंतची ऑफर पण चालू आहे आपल्याकडे. तर लवकरात लवकर पनवेलला तुम्ही Dwarkadhish Saree Centre इथे व्हिजिट करा. स्क्रीनवर माझा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, तुम्ही त्याच्यावर मला कॉलसुद्धा करू शकता. पनवेलला आल्यानंतर तुम्ही जर सर्वप्रथम जर तुम्हाला ॲड्रेस पाहिजे असेल, कित्येक कस्टमर ॲड्रेस विचारतात, तर छत्रपती शिवाजी महाराज चौकात तुम्ही जसे उतराल तसं समोरच पोलीस चौकीच्या समोरच आपलं मोठ्याच्या मोठं भव्य दिव्य असं Dwarkadhish Saree centre, Dwarkadhish Saree centre wholesale दुकान आहे साड्यांचं. जम्बो सेल लागलेला आहे, तुम्ही बघू शकता. फक्त आणि फक्त पाचशे रुपयामध्ये अवेलेबल साडी, डायमंड बॉर्डरमध्ये, क्रशमध्ये, फॅन्सी वर्क, टिकलीमध्ये तुम्हाला जशी पाहिजे पाचशे रुपयाला फक्त अवेलेबल आहे. फक्त आणि फक्त पाचशे रुपयाला साड्या तुम्हाला अवेलेबल आहे. इकडे तुम्ही बघू शकता काठपदर सिल्कमध्ये फक्त अडीचशे रुपयाला साडी, फक्त आणि फक्त अडीचशे रुपयाला. हे बघू शकता तुम्ही, फक्त आणि फक्त अडीचशे रुपया रुपयामध्ये अवेलेबल भेटेल तुम्हाला. छान साड्या आलेल्या आहेत. यानंतर तुम्हाला दुकानाचा पूर्णच्या पूर्ण व्हरायटी दाखवतो. व्हिडिओला कंटिन्यू बघत राहा, जेणेकरून नवीन नवीन साड्या तुम्हाला बघता येतील. व्हरायटी दाखवतो तुम्हाला, या बघू शकता तुम्ही सुंदर अशी व्हरायटी, फक्त आणि फक्त एक हजारमध्ये तीन साड्या. खूप साऱ्या डिझाईन्स आहेत, कलर भेटतील, डिझाईन्स भेटतील, छान छान डिझाईन्स आलेले आहेत. फक्त आणि फक्त एक हजारमध्ये तीन, तीनशे तेहतीस रुपयाला पडते कॅटलॉग साडी. खूप सारी व्हरायटी आलेली आहे, खूप डिस्काउंट चालू आहे आपल्याकडे, पन्नास साठ सत्तरपर्यंत डिस्काउंट चालू आहे आपल्याकडे. छान छान ऑफर लागलेले आहे, तुम्ही साडी बघू शकता. भरपूर पुष्कळ डिझाईन आहे त्याच्यामध्ये प्रिंटेडमध्ये. फक्त आणि फक्त एक हजारमध्ये तीन साड्या मिळतील, तीनशे तेहतीस रुपयाला पडते ही साडी. त्यानंतर दुसऱ्या व्हरायटी दाखवतो तुम्हाला, डोला सिल्कमध्ये फक्त आणि फक्त चारशे रुपये, फोर हंड्रेड. पटोला सिल्क पाचशे रुपये. पैठणी बघू शकता तुम्ही, फक्त आणि फक्त तीनशे पन्नास रुपयाला. कलर्स खूप सारे कलर्स येतील. क्वांटिटीमध्ये जेवढा सारा तुम्हाला माल पाहिजे, पन्नास, शंभर, दीडशे, दोनशे, तीनशे पीस एनी टाईम माझ्याकडे रेडी भेटतील. खूप साऱ्या व्हरायटी आहेत काठपदरमध्ये तुम्हाला अडीचशे, तीनशे, चारशे, पाचशे भरपूर साऱ्या व्हरायटी आहे, बघू शकता तुम्ही. ही सुद्धा खूप सुंदर व्हरायटी आहे, तीनशे पंचवीस रुपयाला येईल. हे बघा, तीनशे पंचवीस रुपयाला येईल. याच्यामध्ये डार्क कलरसुद्धा अवेलेबल भेटतील तुम्हाला. हे बघा, सुंदर अशी व्हरायटी आहे, पूर्ण सॉफ्ट सिल्कमध्ये येईल, फक्त आणि फक्त सातशे रुपयाला येईल, चौदाशे रुपये जोडी. सुंदर कलर आहेत, सर्व डार्क कलर्स येतील. तुम्हाला एक कलरमध्ये पाहिजे एक कलरसुद्धा भेटेल आपल्याकडे एनी टाईम. तुम्हाला जर कुठे एक कलर भेटत नसतील, माझ्याकडे खूप लांबून लांबून कस्टमर येतात, कल्याण, भिवंडी, वाडा, ठाणा, तुम्ही जर इकडे बघायला जाल तर वसई, विरार, पालघर, नालासोपारा, डहाणू, खूप सारे कस्टमर लांबून लांबून येतात. मीरा भाईंदर आहे, बोरिवली झाला, कांदिवली, अंधेरी, परत ठाणा, ऐरोली, नवी मुंबई. या बाजूला जर बघायला जाणार तर उरण तालुका आहे, कर्जत तालुका आहे, अलिबाग तालुका आहे, पेण तालुका आहे. खूप साऱ्या ठिकाणाहून कस्टमर येतात माझ्याकडे. भरपूर मोठी दुकान आहे आपल्याकडे, तीन गोडाऊन्स भरलेले आहेत. एनी टाईम तुम्हाला क्वांटिटीचा माल लग्न बसण्यासाठी, घरगुती व्यवसाय करायचा असेल तुम्हाला, घरबसल्या व्यवसाय करायचा आहे, बिझनेस करायचा आहे, तर सर्वप्रथम तुम्ही पनवेलला Dwarkadhish Saree Centre इथे या. खूप साऱ्या व्हरायटी आहेत माझ्याकडे, व्हरायटीची कमी बिलकुल नाही मिळणार तुम्हाला. भरपूर व्हरायटी आहेत माझ्याकडे. काठपदरमध्ये, प्रिंटेडमध्ये, तुम्हाला फॅन्सीमध्ये पाहिजे तशा खूप साऱ्या व्हरायटी आहेत. तुम्हाला दुकान दाखवतो मी, या इकडे. बघू शकता तुम्ही काठपदरमध्ये सुंदर अशी कलर्स आहे, वाईन कलर, पूर्ण जरीनी भरलेले, पदर भरलेला आहे. याच्यामध्ये कलर्स येईल, आकाशी कलर आहे. डिजिटल प्रिंटमध्ये पाहिजे तुम्हाला डिजिटल प्रिंटमध्ये मिळेल. हे सॉफ्टी सिल्क बघू शकता, फक्त आणि फक्त आठशे रुपयाला. छान व्हरायटी आहे, फक्त आठशे रुपयाला साऊथ सिल्क साडी. तुम्हाला कांजीवरम पाहिजे, धर्मावरम पाहिजे, खूप साऱ्या व्हरायटी आहेत माझ्याकडे. येलोमध्ये तुम्ही बघू शकता, याच्यामध्ये ब्रॉड बॉर्डर येईल, लोटस पैठणी, छान व्हरायटी आहे. त्याच्यामध्ये सुद्धा कलर भेटेल, प्रत्येक व्हरायटीमध्ये तुम्हाला कलर भेटेल. काठपदरमध्ये सुद्धा जर तुम्हाला दहा बारा पंधरा वीस पीस पाहिजे असतील, एकसारखे पाहिजे असतील, वटपौर्णिमा आहे, शिवाय आता पुढे सण चालूच आहेत आपले, गणपतीसाठी तर इथं व्हिजिट करा. स्क्रीनवर माझा नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट नंबर तुम्ही बघू शकता. काठपदरचं पूर्णच्या पूर्ण अखंड असं रॅक भरलेले आहेत आपल्याकडे, इथून स्टार्टिंग टू एंडपर्यंत. याशिवाय दुसरे दोन गोडाऊन्स माझ्याकडे भरले आहेत काठपदरमध्ये, ते सुद्धा तुम्हाला दाखवतो. या काठपदरमध्ये तुम्ही बघू शकता, जसं माझं रॅक भरलेले आहेत तसे इकडे सुद्धा रॅक पूर्ण गोडाऊन भरलेला आहे. सुंदर भरपूर साऱ्या व्हरायटी आहेत कांजीवरममध्ये वगैरे तुम्ही बघू शकता. हे बघा साऊथ सिल्क, छान छान कलर्स येतील. हे बघू शकता तुम्ही, सुंदर अशी व्हरायटी आहे.
टोटल नवीन व्हरायटीवर डिस्काउंट चालू आहे माझ्याकडे. पन्नास, साठ, सत्तर टक्केपर्यंत डिस्काउंट आहे अवेलेबल. खूप साऱ्या व्हरायटीज आलेल्या आहेत. कलर डिझाईन्स मिळतील तुम्हाला याच्यामध्ये. भरपूर साऱ्या व्हरायटी आहेत. पैठणीमध्ये सुद्धा खूप साऱ्या व्हरायटी आहेत. लायनिंग पैठणी बघू शकता तुम्ही. याच्यामध्ये डायमंड पैठणी पण आहे. शिवाय तुम्हाला वर्क केलेली बॉर्डर येणार. त्याचा पदरसुद्धा पूर्ण भरलेला येणार. पदरावर सुद्धा वर्क येईल. हे बघू शकता तुम्ही. पैठणीमध्ये तर खूप साऱ्या व्हरायटी आहेत. पैठणीचा खजाना आहे माझ्याकडे. कमीत कमी तुम्हाला तीस चाळीस डिझाईन भेटेल पैठणीमध्ये. खूप अलग अलग व्हरायटी आहेत. तुम्ही बघू शकता, जसे बघणार तशी वेगवेगळ्या डिझाईन्स येतील पैठणीमध्ये. छान छान कलर्स आहेत. खूप साऱ्या सुंदर व्हरायटी आहेत पैठणीमध्ये. सेल्फमध्ये भेटेल तुम्हाला, कॉन्ट्रास्टमध्ये भेटेल. हे लिलेन कलरची बॉर्डर येणार, पॅरोटची कॉम्बिनेशन येणार. शिवाय तुम्हाला पैठणीमध्ये डायमंड वर्क येईल. खूप व्हरायटी आहेत माझ्याकडे पैठणीच्या. कडियल पैठणी बघू शकता. सुंदर सुंदर व्हरायटी आहेत. लवकरात लवकर पनवेलला तुम्ही Dwarkadhish saree centre इथे व्हिजिट करा. याशिवाय तुम्हाला जर पेशवाई पैठणी पाहिजे असेल, पेशवाईसुद्धा आहे आपल्याकडे. बघू शकता, सुंदर अशा व्हरायटी आहेत पेशवाईमध्ये. त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला कलर डिझाईन्स भेटतील. पाहिजे तेवढे कलर डिझाईन्स अवेलेबल आहेत आपल्याकडे एनी टाईम. आणि सर्व नवीन व्हरायटीवर आम्ही डिस्काउंट देतो. तर लवकरात लवकर तुम्ही पनवेलला इथे व्हिजिट करा. Dwarkadhish saree centre, छत्रपती शिवाजी महाराज चौकात आपलं दुकान आहे. पोलीस चौकीच्या समोरच आहे exact Dwarkadhish saree center wholesale sari depot. आपला बाहेर सिम्बॉलसुद्धा लावलेला आहे, I love Dwarkadhish saree centre, जेणेकरून तुम्हाला ॲड्रेस मिळेल. समोरच तुम्ही आल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज चौकात उतरल्यानंतर समोरच तुम्हाला मो मोठंच्या मोठं असं भव्य दिव्य दुकान दिसेल. व्हरायटी तुम्ही बघू शकता. व्हरायटी जरासुद्धा कमी नाही आपल्याकडे. व्हरायटीची खूप सारा स्पेस आहे, मोकळी जागा आहे आपल्याकडे कस्टमरला बसण्यासाठी. भरपूर अशी व्हरायटी आलेली आहे. या तुम्ही या संधीचा लाभ घ्या. पन्नास, साठ, सत्तर टक्केचा डिस्काउंट, मान्सून सेल लागलेला आपल्याकडे, ऑफर लागलेली आहे. बघू शकता व्हरायटी organza आहे, टिश्यू आहे, खूप साऱ्या व्हरायटी आलेल्या आहेत साऊथ सिल्कमध्ये. हे बघा, बघू शकता तुम्ही मिरर वर्क साऊथ सिल्कमध्ये सुंदर सुंदर छान छान व्हरायटी आलेल्या आहेत. भरपूर साऱ्या खूप साऱ्या व्हरायटी आलेल्या आहेत. संधीचा लाभ घ्या. हे बघू शकता तुम्ही मीना पैठणी, छान व्हरायटी आहे. सुंदर अशी व्हरायटी. प्रत्येक व्हरायटीमध्ये तुम्हाला कलर्स मिळतील. सहा ते आठ कलर्स अवेलेबल भेटतील. शिवाय सिंगल तुम्हाला पाहिजे असतील, सिंगल कलरमध्ये पाहिजेत, पाच पीस, दहा पीस, पंधरा पीस एनी टाईम भेटतील आपल्याकडे. एनी टाईम अवेलेबल असतात. कॅडबरी सिल्क तुम्ही बघू शकता. जशी कॅडबरी असते तशी आपल्याकडे कॅडबरी सिल्कची साडीसुद्धा आहे. छान छान व्हरायटी आहे. हा बघू शकता लेमन कलर, खूपच सुंदर असा कलर आहे.
याच्यामध्ये कलर ऑप्शन येतील तुम्हाला. सुंदर असं नरम एकदम सॉफ्ट कपडा आहे, कॅडबरी सिल्क सेल्फमध्ये छान व्हरायटी. याच्यामध्ये भरपूर सारे डिझाईन्स येतील तुम्हाला, जेवढे पाहिजेत पंचवीस तीस पन्नास पीस एनी टाईम भेटतील. खूप लांबून लांबून कस्टमर येतात माझ्याकडे, नाशिक, पुणा, सातारा, सांगली, परत खालापूर तालुका आहे, खोपोली तालुका आहे, पेण तालुका आहे, कर्जत तालुका आहे, अलिबाग तालुका आहे, भिवंडी, कल्याण, डोंबिवली, ठाणा, लांबून लांबून कस्टमर येतात, नवी मुंबईमधून कस्टमर येतात. तर लवकरात लवकर पनवेलला तुम्ही इथे व्हिजिट करा. स्टॉक भरपूर आलेला आहे, तर तुम्हाला नवीन संधीचा लाभ घेता येईल, नवीन व्हरायटी बघता येतील, नवीन स खरेदी जी आहे तुमची, जी साड्यांची नवीन खरेदी तुम्हाला करता येतील. या तुम्हाला याच्यानंतर अजून खूप साऱ्या व्हरायटी दाखवणार आहे. फॅन्सीमध्ये दाखवतोय, फॅन्सीमध्ये तुम्हाला दाखवतो मी. सुंदर अशा व्हरायटी आलेल्या आहेत आपल्याकडे, छान छान पूर्ण डायमंड सिल्कमध्ये तुम्हाला डायमंड वर्क येणार, टोटल डायमंड सिरोस्की वर्क येणार, प्लेन बॉर्डर, छान व्हरायटी आहे. कलर येतील याच्यामध्ये तुम्हाला, एकदम pack to pack new fresh variety, त्याच्यावर आम्ही डिस्काउंट देतो. व्हरायटी बघू शकता तुम्ही, पूर्ण डायमंडची बॉर्डर येणार, अखंड. ब्लाऊज सुद्धा खूप सुंदर आहे असं याचं ब्लाऊज, पूर्ण डायमंडनी भरलेलं येणार ब्लाऊज. त्याशिवाय हे बेल्ट सुद्धा दिलेलं आहे. छान व्हरायटी आहे. पनवेलला तुम्ही Dwarkadhish saree centre इथे व्हिजिट करा. खूप साऱ्या डिझाईन्स आहेत त्याच्यामध्ये, कलर सुद्धा आहेत माझ्याकडे. त्यानंतर ही दुसरी डिझाईन बघू शकता, organza टिश्यू मध्ये एकदम फॅन्सी फॅन्सी नवीन नवीन व्हरायटी आलेल्या आहेत आणि सर्व टोटल नवीन व्हरायटीवर आम्ही डिस्काउंट देतोय. माझ्याकडे ओल्ड स्टॉक असं राहतच नाही का आम्ही त्याच्यावर तुम्हाला डिस्काउंट देणार. पूर्ण टोटल डायमंडनी भरलेली येणार. डायमंड बघू शकता तुम्ही, डायमंडची जी शायनिंग आहे, लुक आहे, एकदम फ्रेश टू फ्रेश येणार. त्याच्यात कलर डिझाईन वगैरे भेटतील तुम्हाला, कलर ऑप्शन खूप आहेत. डिझाईन बघू शकता, खूप सारे डिझाईन्स आहेत. हे बघा, सुंदर अशी व्हरायटी आहे. मटेरियल पण सिल्की मटेरियल येणार, कलकत्ता वर्क, कलकत्ता वर्क मध्ये येणार. छान व्हरायटी आहे. याचा ब्लाऊज सुद्धा पूर्ण भरलेला आहे. याच्यामध्ये कलर्स ऑप्शन भेटतील तुम्हाला. त्याशिवाय जर कोणाला क्रीम कलर पाहिजे असेल, light colour, white colour, black colour, खूप साऱ्या व्हरायटी आहेत. बघू शकता डिझाईन वगैरे सुंदर सुंदर डिझाईन्स आहेत.
ब्लॅक व्हाईटचा तर खजाना आहे माझ्याकडे. Red, black, white any time तुम्हाला पाहिजे तशी पाहिजे ती व्हरायटी भेटेल. सुंदर सुंदर व्हरायटी आहे. हे डिझाईन बघू शकता, खूपच छान अशी डिझाईन आहे. पॅक टू पॅक माल, सुंदर बॉर्डर बघू शकता, पदर बघू शकता, पूर्णच्या पूर्ण डायमंडनी भरलेला. नवीन नवीन व्हरायटी घेऊन आलेले आहेत. लवकरात लवकर पनवेलला तुम्ही Dwarkadhish Saree Centre इथे व्हिजिट करा. नवीन नवीन साड्यांचा तुम्हाला खजाना बघता येईल. नवीन नवीन ऑफर्स लागलेले आहेत. पन्नास साठ सत्तर टक्क्याची ऑफर लागलेली आहे. महाराष्ट्रातील सर्वात मोठा बिग सेल, जम्बो सेल लागलेला आहे आपल्याकडे. त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर पनवेलला व्हिजिट करा, जेणेकरून नवीन नवीन साड्यांचा तुम्हाला लाभ घेता येतील. खूप सारे व्हरायटी आलेले आहेत. यानंतर तुम्हाला दाखवतो ही डिझाईन बघा, सुंदर अशी व्हरायटी आहे, सुंदर डिझाईन आहे. मटेरियल सुद्धा टिश्यू मध्ये तुम्हाला येणार. डिझाईन बघा, सुंदर डिझाईन आहे. याच्यात कलर सुद्धा मिळतील तुम्हाला. पूर्णच्या पूर्ण अखंड अशी बॉर्डर भरलेली, डायमंडनी भरलेली बॉर्डर आहे. छान व्हरायटी आहे. याचा ब्लाऊज सुद्धा बघू शकता, ब्लाऊज पण पूर्ण भरलेला येणार. याच्यामध्ये पाच कलर्स येतील तुम्हाला. दुसऱ्या वेगवेगळ्या डिझाईन, खूप साऱ्या डिझाईन आलेले आहेत, खूप व्हरायटी आलेली आहे याच्यामध्ये. तुम्ही बघू शकता. या इकडे हा पूर्णच्या पूर्ण माझा फॅन्सीचा सेक्शन येणार. टोटल तुम्हाला खूप मोठा सेक्शन आहे फॅन्सीचा. पाहिजे तेवढी व्हरायटी मिळेल, पाहिजे तेवढे तुम्हाला पॅटर्न्स बघायला भेटतील, कलर डिझाईन बघायला भेटतील. व्हरायटीची कमी नाही आहे. ही सुद्धा व्हरायटी खूप सुंदर आहे, बघू शकता तुम्ही. ऑर्गन्झामध्ये फक्त फक्त पंधराशे रुपयाला छान व्हरायटी आहे. त्यानंतर ही बघू शकता तुम्ही, फक्त आणि फक्त आठशे रुपयाला सुंदर व्हरायटी ऑर्गन्झा टिश्यूमध्ये. फॅन्सीमध्ये बघू शकता तुम्ही सातशे रुपयाला, सेवन हंड्रेड, फक्त आणि फक्त सातशे रुपये. कलर डिझाईन तुम्हाला प्रत्येकामध्ये मिळतील. एक कलर पाहिजे तुम्हाला ऑर्डर द्यायची असेल, वीस पीस, पन्नास पीस, शंभर पीस, एनी टाईम मिळेल माझ्याकडे. महिला मंडळ बचत गटासाठी पाहिजेत आपल्याला, कुठला सप्ताह आहे, आपल्याला अजून कुठला घरगुती प्रोग्राम आहे, गणपतीसाठी पाहिजेत. गणपतीची ऑर्डर माझ्याकडे दोन महिने आधीपासूनच चालू होते. कमीत कमी माझ्याकडे हजार कस्टमर्सच्या ऑर्डर असतात दर वर्षाला. तर तुम्ही बघू शकता खूप साऱ्या व्हरायटी आहेत. पनवेलला तुम्ही इथे Dwarkadhish Saree Centre इथे व्हिजिट करा. सर्वप्रथम आमचा जो इंस्टाग्राम चॅनल आहे त्याला फॉलो करा. शिवाय आमचा जो यूट्यूब चॅनल त्याला सबस्क्राईब करायला विसरू नका. शिवाय हा जो व्हिडिओ आहे तुम्ही बघताय तर तुमच्या मित्रमैत्रिणींना, तुमच्या नातेवाईकांना शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा या संधीचा लाभ घेता येईल, त्यांना सुद्धा दुकानामध्ये व्हिजिट करता येईल. आता तुम्ही बघू शकता खूप साऱ्या व्हरायटीज आहेत आपल्याकडे. त्याशिवाय हे बघू शकता सर्व अशा सर्व पंधराशे, दोन हजार, अडीच हजारची व्हरायटी फक्त आणि फक्त पाचशे रुपयामध्ये. तुम्ही बघू शकता साड्यांचा अख्खा ढीग लागलेला आहे, फक्त पाचशे रुपयाला मिळेल. पूर्ण वर्क केलेली साडी बघू शकता तुम्ही. मटेरियल जिमीचूमध्ये छान व्हरायटी आहे. हे बघा क्रशमध्ये पाहिजे क्रशमध्ये आहेत, ऑर्गन्झा आहे, खूप साऱ्या व्हरायटी आहेत. फक्त आणि फक्त पाचशे रुपयामध्ये साड्यांचा खजाना घेऊन आलेलो आहे. खूप साऱ्या व्हरायटी आहेत. याशिवाय माझ्याकडे तीन गोडाऊन्स भरलेले आहेत, प्रिंटेडमध्ये, काठपदरमध्ये, फॅन्सीमध्ये, पूर्णच्या पूर्ण तीन माळेचे तीन माळे अखंड भरलेले आहेत. तीन गोडाऊन्स आहेत माझ्याकडे मोठेचे मोठे. तर तुम्हाला व्हरायटीची कमी जरासुद्धा भासणार नाही. घागरे आहेत माझ्याकडे, घागरे बघू शकता. घागऱ्यांवर सुद्धा पन्नास टक्के ऑफर कुठं नसते, आपल्याकडे तुम्हाला पन्नास टक्केची ऑफर भेटेल घागऱ्यावर सुद्धा. तर या संधीचा लाभ घ्या. ज्यांना कुणाला गणपती दिवाळीची खरेदी करायची असेल, लग्न असतील लग्नाची खरेदी करायची असेल, त्या टायमाला रेट जास्त वाढतात, त्याच्यामुळे तुम्ही आता या संधीचा फायदा घेऊ शकता. या संधीचा फायदा घेऊन तुमचे तुम्ही पैसे वाचवू शकता, बचत करू शकता. शिवाय ज्यांना कुणाला बिझनेस करायचा आहे, घर बसले बिझनेस तुम्ही करू शकता. माझ्याकडे सातशे कस्टमर्स आहेत, हॅपी कस्टमर्स आहेत, जे विक्रीसाठी साड्या घेऊन जातात त्यांना माझ्याकडे होलसेल साड्यांचे रेट लागतात. जे तुमचे रेट सुरतला आहेत त्याच रेटमध्ये आम्ही इथे कस्टमरला साड्या अवेलेबल करून देतोय. त्याच्यामुळे आम्ही सांगतो का ह्या संधीचा लाभ घ्या. मोठा सेल लागलेला, महाराष्ट्रातील सर्वात मोठा बिग जम्बो सेल लागलेला आपल्याकडे. लवकरात लवकर पनवेलला तुम्ही व्हिजिट करा. धन्यवाद.